विक्रांतच्या आत्ते बहिणीची आज हळद आणि संगीतचा कार्यक्रम आहे. सो तिकडे आम्ही चाललेलो आहोत. फायनल टच दिलेला आहे, हळदीचा लुक कंप्लीट झालेला आहे आता. हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो तुम्हाला दिसत असेल आता मस्त असं रेडी झालेली आहे मी, कारणही तसंच आहे खरं तर. आज आम्ही चाललेलो आहोत, माझ्या नंदेची आज हळद आहे. माझ्या नंदेची म्हणजेच विक्रांतच्या आत्ते बहिणीची आज हळद आणि संगीतचा कार्यक्रम आहे. सो तिकडे आम्ही चाललेलो आहोत आणि त्याच्यासाठी छान रेडी झालेलो आहोत. आज जी मी साडी ही वेअर केलेली आहे ना, तर ती साडी माझ्या नंद्यांनी वगैरे सगळ्यांनी आम्ही मिळून ठरवलेली अशी एक थीम आहे. ब्ल्यू कलरची, छान स्काय ब्ल्यू कलरची साडी आहे आणि त्याच्यावर हा असा वर्कवाला ब्लाऊज आहे. सो असा छान असा लुक केलेला आहे. त्याच्यावर छान छोटीशी अशी त्याला कॉन्ट्रास्ट अशी ज्वेलरी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपलं नॉर्मल मंगळसूत्र आहे मोठं आणि सिम्पल असा मेकअप केलेला आहे. छान काल मेहंदी वगैरे काढलेली आहे. सो चला आता आम्ही थोड्या वेळातच निघणार आहोत आणि तुम्हाला पूर्ण हळदीचा कार्यक्रम मी दाखवणार आहे आजचा. सो तुम्हाला बघून ते खूप जास्त आवडणार. सो चला, इकडं विक्रांत, पप्पा आणि विहिका <laughs> या तिघांचा असा मस्त लुक झालेला आहे हळदीचा. फायनल टच दिलेला आहे, हळदीचा लुक कंप्लीट झालेला आहे आता. सो हो, आणि विहिकाचा लुक बघा. हो ना विहिका, हाय कर ना.
विकाचा खूप छान आहे.
हो हो, हाय कर ना माऊ, हाय. <laughs> सो आता आम्ही निघालेलो आहोत आणि खरं तर आहे ना, तुम्हाला सांगायला मला खरंच आवडेल की आमच्या इकडे ना हळदीला खूप जास्त मजा येते. सगळी फॅमिली मिळून मस्त धमाल मस्ती करतं, अगदी रात्र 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 पुरत नाही खरं तर, एवढी मजा मस्ती असते. आणि आमच्या वेळेस पण, म्हणजे माझ्या हळदीच्या वेळेस पण आहे ना, इतके सारे लोक होते, इतके गर्दी होती घरामध्ये, बापरे विचारायला नको. आणि सगळे रात्रभर डान्स करत होते, गाणे म्हणत होते, खूप खूप मजा येते. आणि आहे ना, प्रत्येकाच्या पद्धती खूप खूप साऱ्या वेगवेगळ्या असतात. मी बघितलेले आहेत हळदीचे, इतके वेगवेगळ्या पद्धती असतात आणि खूप भारी भारी असतात. सो आमची पण आता ह्यावेळेस तुम्हाला आमची पद्धत दाखवते, हळद हळद कशी खेळतो, छान मस्त सेलिब्रेट कसं करतो आम्ही. सो हे सगळं तुम्हाला बघायला मिळणारच आहे या व्हिडिओमध्ये. तर आता तर आम्ही निघालेलो आहोत, जवळपास लग्न घरी पोहोचायला आम्हाला 1 तास तरी लागेलच, ट्रॅफिक नाही लागलं पाहिजे फक्त. सो चला.
A few moments later.
So आम्ही लग्न घरी पोहोचल्यानंतर खरंच खूप छान वाटलं, मस्त आनंदी उत्साही वातावरण होतं सगळ्यांमध्ये आणि डेकोरेशन वगैरे मस्त केलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर इकडे छान रांगोळीसुद्धा काढलेली होती आणि हळदीचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे हळद स्पेशल असं डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. आणि पाहुण्यांना बसण्यासाठी छान चेअर्स वगैरे अरेंज केल्या होत्या. आणि आम्ही गेलो तेव्हा हळूहळू पाहुण्यांची यायची सुरुवात झालीच होती खरं तर. आणि एका बाजूला बांगड्या भरण्याचा सुद्धा कार्यक्रम चालू होता. सो मी तर बांगड्या मस्त अशा भरून घेतल्या भरपूर साऱ्या, कारण खूप वर्षांनी मी असा कुठला तरी हिरवा लग्नामध्ये हिरवा चुडा वगैरे भरत होते. मला आठवते माझ्या लग्नाच्या नंतरच मी खरं तर इतक्या वर्षांनी मी भरते आहे. सो खूप भारी वाटलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहे ना Sweden ला मी खूप जास्त मिस करत होते, ज्या गोष्टी मी इथे येऊन सगळ्या मनसोक्त करते आहे. आणि विहिका तर बघा, विहिकाला तर तिकडे एवढे स्पीकर्स लावलेले होते, त्याच्यामुळे ती मस्त असा डान्स करत होती. ती पण खूप एन्जॉय केलं तिने आणि तिने कधी बघितलं नव्हतं खरं तर. तिचा हा पहिलाच असा कुठला तरी लग्न का समारंभ होता जो तिने बघितला. त्यानंतर झाली आमच्या नवरीबाईंची एंट्री, म्हणजे माझ्या नंदेची एंट्री. सो तुम्ही बघू शकता मस्त त्यांनी असा लुक केलेला होता हळदीचा, छान फ्लावर्स ज्वेलरी वगैरे वेअर करून. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, आम्ही सगळ्यांनी मिळून छान थीम ठरवली होती, ब्ल्यू कलरची साडी आणि त्याच्यावर ब्लाऊज वगैरे तसा सेम सगळ्यांनी करायचा लुक असं ठरवलेलं होतं. सो तसाच आम्ही केला आणि सगळ्यांना बघून खूप छान वाटतंय, तुम्ही बघू शकता. मस्त असा एकत्र छान आम्ही फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज काढले, रील्स शूट केले. आणि तुम्हाला जर ते रील्स बघायचे असतील ना तर नक्की इंस्टाग्राम पेजला व्हिजिट करा आणि तुम्हाला दिसतील. खूप मजा आली रील्स शूट करताना सगळ्यांबरोबर. आणि तुम्हाला तर माहिती असेल की हळद लावण्याच्या आधी आपण हळद नाचवतो. सो तसंच आमच्याकडे सुद्धा आम्ही छान हळद नाचवलेली होती. इथे मम्मी पप्पा डान्स करतायत बघा, हळद नाचवतायत आणि सगळ्यांनी जोडीजोडीने मिळून अशी हळद नाचवली आम्ही. इथे सगळ्या आत्या आहेत आमच्या, ते सगळे छान नाचतायत आणि खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनीच, अगदी लहानांपासून आणि मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच खूप एन्जॉय केलं लग्न.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ, नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा, अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी, श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी बघ.
राहू दे, राहू दे.
तर येस, असा होता आजचा हळदीचा मस्त असा व्हिडिओ. I hope तुम्ही आजचा व्हिडिओ एन्जॉय केला असणार आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.